ज्योतिर्लिंग प्रसन्न त्रिशा मदने पोतले शिरस्वस्ती या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न त्रिशा मदने पोतलेकरांचा भारत आणि नारायण पाटोळे शिरस्वस्तीकरांचा चंद्या. सुंदर गाडी आणली दीपक ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी. भारत आणि चंद्या आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
भैयासाहेब केसरी मैदानातील आठ सात नंबरचे मानकरी. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी भरत प्रसन्न रोशन रमेश डोंबाळे कुसूर आणि गणराय प्रसन्न अपशिंगे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशा दोन गाड्यामध्ये पहिल्या सेमीत सामना झाला. त्या दोन मालकामध्ये संगनमत झालं आणि त्यातली एक गाडी पळाली बर्ना प्रसन्न रोशन रमेश डोंबाळे कुसूर, कुसूरकरांचा शंभू आणि तैमान ग्रुप खंडाळकरांचा तेजा. शंभू आणि तेजा. त्याचबरोबर दुसरी गाडी होती आप्पाशेठ गायकवाड कुशिवली आणि प्रमोद भोसले सरपंच अपशिंगे यांचा मार्तंड आणि शिरामामा लेंगरे यांचा आमदार. आमदार आणि मार्तंड, शंभू आणि तेजा आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
भैयासाहेब केसरी मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न सुजित भोसले मोरगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. हॉटेल रुद्रा गार्डन भिवडी माराबुवा भाकरवाडी पैलवान रणजित शेठ गिसरे, ओंकार शेठ लोळे आणि पैलवान अजित शेठ नलवडे वेल्ले यांचा सोन्या झिरो झिरो त्रेपन्न आणि त्याबरोबर पळाला मोर्या प्रसन्न सुजित शेठ भोसले मुळशीकरांचा हरण्या. हरण्या आणि सोन्या. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली अक्कू ड्रायव्हर आपशिंगकरांनी.
भैयासाहेब केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी खंडेराय प्रसन्न शंकर गुप्त किरोली धारपुडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. खंडेराया प्रसन्न भिसे बंधू किरोलीकरांचा शंकर पळाला आणि त्याच्याबरोबर यश बोडरे दारपुडीकरांचा सर्जा. सर्जा आणि शंकर सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली किसन ड्रायव्हर लाल टोपी खातगुणकरांनी.
भैयासाहेब केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न कादंबरी जाधव तासवडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
बऱ्याच दिवसानं या मैदानामध्ये फायनल साठी पात्र झाला आणि मालकाचं नावलौकिक केला. जय हनुमान प्रसन्न कादंबरी राजेंद्र जाधव उर्फ सरपंचांना तासवडेकरांचा तेज पळाला आणि त्याच्याबरोबर व्यान शिवाजी पाटील पडलेगाव, शौर्या दैवत गोवेकर लोणंदकरांचा तेजा. तेजा आणि तेज आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
भैयासाहेब केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कैलासवासी सुखदेव दत्तू भडतरे वाकेश्वर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे, अमर फौजी वाकेश्वर आणि निखिल फडतरे वाकेश्वर आणि संजय फॅन्स क्लब वाकेश्वर यांचा डावीला पळाला यक्का आणि उजवीला पळाला पैलवान अनिल काळू बुदावले आवरवाडीकरांचा छोटा बादल. छोटा बादल आणि यक्का सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र केली. खटाव तालुक्याची आन बान शान दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरा.
भैयासाहेब केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेडरे संभाबा काले या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. सदाभाऊ कदम मास्तर रेटरे आणि हिंदकेसरी संभाबा काले यांचा राजा उर्फ ठाकूर आणि त्याच्याबरोबर पळाला ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवडकरांचा बादल. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी.
आणि भैयासाहेब केसरी मैदानातील एक नंबरचा मान भटकावला. पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम बाबूसेठ माने घरणिकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेठ गावण उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूर यांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला ज्या बैलानं पुसेगाव हिंद केसरीचा मान पटकवला असा बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि एम जे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजा. सुंदर अशी गाडी भैयासाहेब केसरी किताबाची मानकरी झाली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी.
बैलगाडी मालकांचे, चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
मोरे सरकार.